तुम्ही चप्पल मारणार, आमच्या पायातही बूट आहेत, आम्ही काय नामर्द झालो का रे, असं म्हणत Chhagan Bhujbal आंनी पुन्हा एकदा मनोज जरांगेंना इशारा दिलाय. तर भुजबळ वेडे झालेत आणि त्यांना वेळीच समज द्या असं प्रत्युत्तर मनोज जरांगेंनी दिलंय.
म्हणे आम्ही चप्पल मारणार आहोत त्यांना. मारा, दोन्ही मारा म्हणजे उपयोग होईल ना. ते एक तुझ्याकडे आणि एक आमच्याकडे, काय उपयोग त्याचा? आणि तुम्ही चप्पल मारता काय, आणि आमच्या ह्या लोकांच्या हातामध्ये पायामध्ये बूट आहेत ना रे बाबा. आम्ही काय एवढे नामर्द झालो का रे? हा.
हे असलं पागल आहे ते. मी त्याच्यामुळे सरकारला सांगितलं होतं, हे चपलाची, कोयत्याची, कुऱ्हाडीची भाषा करतंय, याला समज द्या. त्याला माहीतच नाही मराठ्याच्या घरात काय आहे ते. तू जरा दमधर, हिशोब पुरा होणार आहे. एकदा आरक्षण मिळू दे, आमचा शांततेत लढा चाललेला आहे, हिशोब पुरा होणार आहे.